हा पाहू शकतो आपण महादरवाजा आहे व महादरवाजाच्या समोर गेल्यानंतर पाण्याची टाकी, समूह व इतर अवशेष. आपण जो आलो तांदुळवाडी गाव, तांदुळवाडी गावातून तो ट्रेक चालू केलेला तसा व ह्या माळापाशी आलो आपण हजेरी माळ व हजेरी माळाच्या पुढे आल्यानंतर हा घोडेमाळ व घोडेमाळाकडे न जाता आपण सरळ ह्या अशा दरीतून सरळ वर आलेलो आहे. वर येताना ही दोन पाण्याची टाकी लागली. तसेच पुढे आल्यानंतर महादरवाजा, महादरवाजातून उजव्या बाजूला आल्यानंतर हे एक पाण्याचं टाकं. आत्तापर्यंत आपण एवढं पाहिलेलं आहे गडावर. तांदुळवाडीच्या पायथ्याच्या गावामध्ये ही प्राथमिक शाळा आहे. या ठिकाणी आपण आपला टेंट लावलेला आहे. शाळेमध्ये रात्री आपण मुक्काम केला होता व आता आपण गडाच्या दिशेने चाललेलो आहे. तांदुळवाडी गावातून आपण आता आपला ट्रेक चालू केलेला आहे. पाहू शकता. गावातून आपण ट्रेक चालू केल्यानंतर या ठिकाणी व्यवस्थित असा गडाची पूर्ण माहिती दिलेली आहे व आपणाला या ठिकाणी दोन रस्ते आहेत, एक उजव्या बाजूचा एक डाव्या बाजूचा. तर आपणाला डाव्या बाजूच्या रस्त्याने गडावर पोहोचायचं आहे. आणि डबल फाटे फुटलेले आहेत, पाहू शकतो असे. त्या ठिकाणी व्यवस्थित असे बाण व गडाची माहितीचा बोर्ड असा दाखवण्यात आलेला आहे. असे बोर्ड लिहिलेले आहेत ठिकठिकाणी. गडाकडे मार्ग 50% गडावर आलेलो आहे. पाहू शकतो असा. बाहेरचे सैनिक वगैरे कोणी येत असतील तर त्यांना प्रथम या ठिकाणी आल्यानंतर त्यांची व्यवस्थित नोंद करून घेतली जात असे. त्यामुळे याला हजेरी माळ असे म्हणतात. त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करू. व्यवस्थित आहे, ते दोन ठिकाणावरून आहे. बहुतेक हा मार्ग जास्त वापरात नसावा किंवा अडचणीचा आहे, त्यामुळे जास्त कोणी या रोडने जात नसावे. आपण जो प्रॉपर रोड आहे त्या प्रॉपर रोडने जाण्याचा प्रयत्न करू.
आपण ह्या अशा रस्त्याने जाणार आहोत. हा जो रोड आहे तो जाणार नाही. आता या गर्द झाडीतून आपणाला जायचं आहे. ठिकाणी पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे, कोणत्या बाजूला जायचं आहे किंवा काय. या बाजूला जायचं नाही आपणाला, या बाजूला जायचं आहे. घोडेमाळ आहे त्या बाजूला, आपण येताना जाऊ. घोडे बांधण्याचे ठिकाण असणार त्या काळी, असं पाहू शकतो. गावाकडे वगैरे खूपच अप्रतिम काम केलेले आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर असा भाग पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, पाहू जाऊन ते सुद्धा. गडावर जाताना डाव्या हाताला एक पाण्याचं टाक आहे. जवळपास 1.5 ते 1.75 तासाच्या ट्रेकनंतर आपण महादरवाजापाशी पोचलेलो आहे. हे पहा महादरवाजा तांदूळवाडीचा. दोन्ही बाजूला बुरुज आहेत. आपण महादरवाजाच्या वरील बाजूने आता महादरवाजातून गडफेरी करण्यास सुरुवात करू. शकते या बाजूला जाऊ आपण आता. थोडासा हा आहे, याची बुरुजाची तटबंदी आहे. हा बुरुज आहे, तटबंदी. महादरवाजा व या बाजूला टाका आहे, ते पाहून घेऊ प्रथम आपण. या पाण्याच्या टाक्यांचा समूह. पाणी टाकी पाहू शकतोय. 1 2 3 4 5 6 7 8. व पाणी भरल्यानंतर बाहेर जाण्यासाठी सुद्धा व्यवस्थित असं या ठिकाणी बांधकाम केलेले पाहायला भेटत आहे.
त्या काळातील वास्तू इथे वापरातील ठेवण्यात आले, जपून व्यवस्थित तांदळा स्वरूपात आहे असा हा परिसर. गडाचं जे मेन दोन वास्तू होत्या, पाण्याच्या टाक्यांचा समूह व त्या ज्या वास्तू तांदळा स्वरूपात ठेवलेले आहेत ते पाहून पुन्हा महादरवाजापाशी येऊन बसलेलो आहे. महादरवाजापासून आपण राईट टर्न मारून या बाजूला आलो तर आपणाला याची एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. पाहू शकतो आपण, कोरडं आहे पाण्याचं टाकं, पाणी नाही साठत त्याच्यात. ते दोन आपण पाण्याची टाकी पाहिलेली आहेत व्यवस्थित. समोरच्या बाजूसुद्धा आपण वर येताना त्या ठिकाणी दोन पाण्याची पाहायला भेटत आहेत व्यवस्थित पाण्याची टाकी. हा पाहू शकतो आपण महादरवाजा आहे व महादरवाजाच्या समोर गेल्यानंतर पाण्याची टाकी समूह व इतर अवशेष. आपण जो आलो तांदुळवाडी गाव, तांदुळवाडी गावातून तो ट्रेक चालू केलेला तसा व ह्या माळापाशी आलो आपण हजेरी माळ व हजेरी माळाच्या पुढे आल्यानंतर हा घोडेमाळ व घोडेमाळाकडे न जाता आपण सरळ ह्या अशा दरीतून सरळ वर आलेलो आहे. वर येताना दोन पाण्याची टाकी लागली. तसेच पुढे आल्यानंतर महादरवाजा, महादरवाजातून उजव्या बाजूला आल्यानंतर हे एक पाण्याचं टाकं. आत्तापर्यंत आपण एवढं पाहिलेलं आहे गडावर. पाहू शकतो नदी.
गडावर 2 तास चढून आल्यानंतर आता आपण महादरवाजापाशी पोहोचलेलो आहे व आता आपण महादरवाजा, काही पाण्याची टाकी व त्या बाजूला एक बालेकिल्ला आहे, तेही पाहूया. तर चला आता आपण जाऊया पाहण्यासाठी गड. महादरवाजापाशी आल्यानंतर येथे आपण पाहू शकतो बाजूला येथे एक बुरुज आहे व येथे सुद्धा एक बुरुज आहे. या बाजूने आल्यानंतर येथे एक टाकं खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे व त्याच्या या बाजूला ही अशी रचना केलेली आहे. ही रचना यासाठी केलेली आहे का की जेव्हा पाऊस होतो तेव्हा जे पाणी येते त्या पाण्यामधला गाळ त्या खड्ड्यामध्येच असं थांबून असतो व शुद्ध पाणी या टाक्यात येऊन थांबते, त्यामुळून त्याचा वापर तसा असतो. समोर आपल्याला 2 पाण्याचे टाके दिसून येतात, तेही आपण जाताना पाहूया.
आपण प्रथम बालेकिल्ल्याकडे जाणार आहे व आता आपण या पठारावरून चालत जाणार आहे. तर चला जाऊया. आहे ही जरा वेगळ्याच पद्धतीची आहेत. दोन दगड ठेवून त्याच्यावर तिसरा दगड त्या दोघांवर ठेवून व त्याच्यावर अजून दगड लावलेले आहे. त्यामुळून दगड एकामेकांमध्ये पॅक राहतात. म्हणून अशी खूपच सुंदर अशी इथं रचना आहे व दिसायला सुद्धा खूप चांगलं दिसून येते ते.
बालेकिल्ला किल्ल्याच्या भागात आपण आता पोहोचत आहोत. पाहू शकतोय बालेकिल्ल्यावर असं एक वास पाण्याचं टाकं विहीर आहे. बालेकिल्ल्यावर पोहोचल्यानंतर आपणाला या ठिकाणी गडाची व्यवस्थित अशी पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर कृपा करून हा व्हिडिओ स्किप करून जरूर ही पूर्ण माहिती वाचा. सुंदर माहिती देण्यात आलेली आहे व्यवस्थित. व आपण आता बालेकिल्ल्यावर देवाचे जे मंदिर आहे त्याचे दर्शन घेऊन पुढील प्रवासाला जात आहे. प्रथम आपण बालेकिल्ल्याच्या पाठीमागील बाजूस काही अवशेष आहेत का, इतर अवशेष पाहू. असा एक दरवाजा व इतर अवशेष पाहायला भेटत आहेत. पाठीमागील बाजूस लालठाणे गावातून आलेला मार्ग आहे. बालेकिल्ला प्रवेशद्वार या ठिकाणी असं लिहिलेलं आहे. असा हा मार्ग आहे.
आता गडावर हा शेवटचा प्रवेशद्वार होता बालेकिल्ल्याचा, त्या साईडला आपण आलेलो आहे व आता आपण गडावर परतीच्या प्रवासाला निघूया थोड्याच वेळात. व त्याच्या आधी एक 9 पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे, ते पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहण्यासाठी जाऊया आता आपण.
एवढं.
वाड्याचे चौतारे किंवा अवशेष पाहायला भेटत पाठीमागील बाजूस. मंगळगडावर सुद्धा आपणाला असेच अवशेष पाहायला भेटतात. पाठीमागील बाजूस तटबंदी आहे. ही अशी साफसफाई करण्यात आलेली आहे नुकतीच, त्यामुळे आपणाला गडावर फिरताना अडचणीचा सामना करावा लागत नाही. व्यवस्थित आणि सुंदर काम केलेलं आहे. आपण हे सर्व पाहत, वाड्याचे अवशेष वगैरे पाहत, जो बालेकिल्ल्यावरचा मंदिराचा भाग आहे तो पाहण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकतोय.
गडाच्या बालेकिल्ल्यावर काही अवशेष आहेत वाड्यांचे व येथे शिवरायांची अशी छोटंसं मंदिर आहे. हे पाहू शकतो, शिवरायांचं असं सुंदर असं मंदिर आहे. येथे एक कुंड आहे, आपण पाहू शकतो. हे जास्त खोल पण नाही, त्यामुळे आपण याला विहीर नाही बोलू शकत. एक कुंड आहे.
या बाजूला आपण आता पाहू आपल्याला काय पाहायला भेटत आहे का. जाण्यासाठी पायरी मार्ग आहे व असा बालेकिल्ला आपणाला किल्ले भवानगड, आपण भवानगडावर आपणाला सेम अशी तटबंदी असणारा बालेकिल्ला पाहायला भेटतो. त्याचा व्हिडिओ आपला आहे, तोही नक्कीच पहा. मोठा तलाव पाहायला भेटत आहे आपणाला. हा तलाव पाहून आपणाला आपला राजहंसगड कर्नाटकमधील त्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्या बाजूने आपण समोर पाहू शकतोय या ठिकाणी मधमाशा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहेत. कृपया या ठिकाणी आल्यानंतर कोणत्याही प्रकारचे आपण परफ्यूम किंवा अन्य ज्याच्यामुळे माशा आपल्यावर हल्ला करतील असे काही करू नका, फटाके उडवू नका. गडावर आपण आता अगरबत्ती लावून आपण बालेकिल्ल्याकडे पुन्हा एकदा जाणार आहे व त्या ठिकाणी सुद्धा आपण आता उदबत्ती लावणार आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी,
जय जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. या गडावर या झाडाखाली आपण खूप छान अशी एक तास आपण विश्रांती घेतली. जर तुम्ही गडावर आले व विश्रांती घ्यायची असेल तर या झाडाखाली नंतर नक्कीच या.
व आता आपण हे सर्व पाहून गड उतरण्यास सुरुवात करत आहोत. आता दुपारचे 12:45 वाजलेले आहेत व आपण आता गड उतरण्यास सुरुवात करत आहोत. वाड्याचा
पाण्याची टाकी आपल्याला दिसून येतात.
पण आता हजेरी माळापाशी आलेलो आहे. गडावर जाताना ज्या पद्धतीने ठिकठिकाणी आपणाला ॲरो दाखवलेले, तसेच येताना गावाकडे जाताना सुद्धा खूप ठिकाणी ॲरो दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे रस्ता चुकण्याची शक्यता नाही.